हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मटकी घेतलेली आहे. मटकीला छान मोड आलेले आहेत. तर मटकी आपण स्वच्छ धुवून घेऊया ही. तर इथे साहित्य घेतलं आहे बघा, मी कांदा घेतला आहे, टमाटा घेतलेला आहे बारीक कट करून, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तिथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि कुकर आपला छान गरम झाला आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी टाईम नाही लागत. अगदी सोप्या पद्धतीने मी ही मटकीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तेल आपलं गरम झालं आहे छान. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली ना की त्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे बघा. अर्धा चमचा जिरं टाकून घेतले मी. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पण आपला छान परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये एक कांदा टाकून घेणार आहे बारीक कट केलेला. तर हे छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला बघा अशा पद्धतीने. कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला एक टमाटा मी बारीक कट करून घेतलेला तो ह्याच्यामध्ये घालून घेऊया आपण. टमाटा पण आपल्यावर तेलावर छान परतून घ्यायचा आहे. टमाटा पण आपला छान परतलेला आहे बघा. इथे मी मसाले घेतलेले आहेत, कांदा मसाला घेतला आहे, हळद घेतली, थोडी धणा पावडर घेतली आणि गरम मसाला घेतला आहे थोडासा. त्याच्यानंतर मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हे आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे बघा तेलावर. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे छान परतून झालेले आहे आपले हे मसाले. त्याच्यानंतर ही मटकी मी धुवून स्वच्छ ह्याच्यामध्ये मी घालून घेते आता.
कुकरमध्ये केले की एक शिट्टी घेतली तर भाजी आपली मस्त रेडी होती, टाईम लागत नाही. तर ही मटकी आपल्याला छान हलवून घ्यायची बघा. मटकी छान आपली हलवून झालेली आहे. तर त्याच्यात मी 1-1.5 ग्लास पाणी टाकून घेते. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे दोन चमचे. आणि एकदा परत आपल्याला हे हलवून घ्यायची भाजी. खूपच झटपट होती, टाईम बिलकुल पण लागत नाही. बघा, खूप साध्या सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवली आणि खूप टेस्टी होती. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तर आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी काढून घ्यायची फक्त. मैत्रिणींनो, ही रेसिपी जर आवडली तर मला छान कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. तर पाहू शकता एक शिट्टी आपली झालेली आहे आणि कुकर पण थंड झालेला आहे. तर झाकण खोलून आपण बघूया भाजी आपली झाली आहे का मस्त. खूप छान झाली आहे बघा. तर ही मटकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.